हां.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला परभणी तालुक्यामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. ह्या रक्तदान शिबिर दैठणा, तालुका परभणी या ठिकाणी होणार आहे. तरी तालुक्यातील व सर्कलमधील सर्व रक्तदाते व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख हे रक्तदान करणार आहेत. तरी आपण आपल्याला शंभर रक्त बाटल्याचं टार्गेट दिलेलं आहे, पण आपण दीडशेच्या पुढं जाणार आहेत. मी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा दे देतो. धन्यवाद.
हां.
या ना.